नमस्कार, माझं नाव अभिराज सुधीर आदिक. अ, मी आत्ता अडबंगनाथाच्या अ, मंदिरात मी भेट देऊन आलेलो आहे आणि आत्ता मी अ, श्री स्वामी अरुणनाथगिरी महाराजांसमोर मी बसलेलो आहे. अजून काय बोलू?
तुम्ही आलात अ, अडबंगनाथ संस्थानला आपलं स्वागत आहे. आपल्या समवेत अ, आई आणि वडील आलेले आहेत आपले. तर तुम्ही मला भेटायला आल्याबद्दल, दिवाळीचा पर्वकाळ चालू आहे आणि या काळात तुम्ही भेटायला आल्याबद्दल पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो.
हां,
जय हरी. तुम्हाला कसं वाटलं इथे?
जय. मला एकदम छान वाटलं. अ, म- डोक्यातले सगळे टेन्शन सगळे गेले,
पूर्ण केले ना? वा वा वा, क्या बात आहे.
टेन्शन गेले आणि तुम्हाला भेटून माझे अति टेन्शन सगळे गेले.
जय हो, जय हो. बरं, आता तुम्हाला खऱ्या अर्थाने अडबंगनाथाचे आशीर्वाद किती वर्षापूर्वी प्राप्त झालेले आहे?
धन्यवाद. अ,
तू किती वर्षाचा आहे आता?
हां, मी आत्ता बारा वर्षाचा,
बारा वर्ष.
बारा पूर्ण. हो.
बारा वर्ष,
मग तुम्हाला आशीर्वाद कधीपासून आहे नाथांचे?
बारा वर्षापासूनच आहे.
कसे कसे सांगता येईल?
तसं माहीत नाही, पण हां, जन्मापासून.
आई वडिलांनी काय सांगितलं असेल ते?
तुम्ही यू एसला, तुम्ही आशीर्वाद दिलं होतं मम्मीला जेव्हा हे दोघं यू एसला जात होते.
अच्छा
इतकं माहिती मला, जास्त माहीत नाही मला.
अच्छा अच्छा, बरं बरं. मग आता
I have not had that sense of knowledge this time.
<laughs> अच्छा, बरं. तुम्हाला आईकडनं काय काय माहिती मिळाली इथली?
आई करणं काही नाही, हे एक देवस्थान आहे आणि तुम्ही या देवस्थानचे महाराज आहेत, इतकंच.
हां, त्यांना कव्हर करा सर्व. हां, अच्छा, बरं
आणि आता आपण खाली बघितलं ना, आपण दर्शन केलं तर दादाने काय सांगितलं की ते अ, राम आणि लक्ष्मण भेटले होते, मग त्यांच्या अश्रूंची भेट झाली.
हां,
कसं सांगितलं ते की तिथे एक अ, शिळा आहे ना तिथे एक, आता त्यांनी ते एक झाड होतं पिंपळाचं, नाही आठवत ना तुला?
नाही आठवत.
बरं बरं. आता तुम्ही रोजचं तुमचं काय काय चालू आहे? तुम्ही आता पहिले कुठे होते? अमेरिकेत होते.
अमेरिकन
तुमचा जन्म कुठे झाला?
क्लिवलंडमध्ये झालं.
हं.
ओहायो नावाच्या एक स्टेट आहे, तिथं माझा जन्म झालेला होता.
बरं बरं
तिथं फुल टाईम तिथं बर्फच व्हायचा.
बरं.
यांची गाडी लिटरली बर्फाने भरलेली होती, अशी अशी अवस्था होती.
असो सरांची.
खरंच ना.
वा.
म्हणजे तिथे आणखीन काय काय आठवत तुम्हाला अमेरिकेमध्ये?
आणखीन म्हणजे आम्ही फ्लोरिडाला गेलो होतो. तिथे डिझनी वर्ल्ड पाहायला भेटलं, खरं डिझनी पाहायला भेटलं आम्हाला.
बरं.
ते अतिशय भारी वाटलं. आणि अ, इतकंच मला माहिती आहे.
शाळा आठवते.
अजून अजून माझी शाळा पण आठवते.
बरं बरं.
अ, शाळा पण तिथं खूप सारे अमेरिकेचेच होते मित्र आणि अ, हिच्या मैत्रिणीचे मु मुलं मुली जे होते ते माझे मित्र.
बरं. अच्छा, अमेरिकेतले.
हां. I still have a few people who have in contact.
अच्छा.
अजून पण त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट आहे, पण फुल नाही आहे.
बरं.
ते अजून पण यू एसमध्येच असतात. ठीक आहे. I don't know much about them. So
आता तुम्ही इथे आलात, हे दर्शन तर घेतलं, बरं वाटलं. आई-वडिलांच्या समवेत आलेले आहात.
हां.
आता तुम्ही तुमच्या घरी काय काय केलेले आहे? आता तुम्ही महाराष्ट्रात स्थायिक झाले ना पुण्यामध्ये.
हां.
पुण्यामध्ये कुठे स्थायिक झाला? तुमचा एरिया कुठे आहे? काय कुठे राहायला?
अ, माझा आमचा एरिया जो आहे तो महाराष्ट्राच्या पुण्या शहरात आहे.
बरं.
अ, बाणेर नावाचं बाणेर गाव आहे.
बरं.
तिथं आमची सोसायटी आहे, तिथं आहे.
बरं. तुम्ही आता घरी काय काय केलेलं आहे? तुमचं कसं आहे घरी?
घरी म्हणजे घरी म्हणजे मी शाळेवरनं येतो, माझं सगळं झालेलं असतं.
अभ्यास कसं करता आणि काय आहे घरी? बरं.
आमचा खूप थोडा होमवर्क येतो, एक दोनच क्वेश्चन इच इच सब्जेक्टचंच येतं. तर मग इतकं काय टेन्शन येत नसतं. प बट the questions त्याच्यामुळं टेन्शन येतो. म्हणजे आता पुस्तकातनं शोधावे लागतात. They don't give the answers the way they used to do during the second third grades.
बरं.
So that was a medium problem. ठीक आहे. त्याच्यानंतर माझं सगळं झाल्यानंतर मी माझ्या लॅपटॉपवर बसायचो.
बरं.
मग असे रिसर्च करायचो मी माझ्या असे मी ए आयला मी विचारून खूप सारे गोष्टी करत असतो.
वाह! वाह! तुम्ही आत्ता मला म्हणाले, की तुम्ही घरी तुम्ही हवाई जहाजपट्टी केलेली आहे, धावपट्टी वगैरे.
हां हां हां.
ते कसं केलं तुम्ही घरी? अर्ध रूम तुमचा त्याच्याकरता बनवला.
ते
डिझाइन कोणी केली?
डिझाईन पण मीच केलेली आहे आणि मा माझ्या माझाच इन्स्पिरेशन आहे.
हां. बरं.
कोणी काही असं कॉपी करणार नाही असं डिझाईनमध्ये केलं आहे. आता खूप सारे मिनिएचर एअरपोर्ट्सची तयारी करतात, पण they do the realistic things.
हां, हां.
मी पण रिअलिस्टिक केलं आहे. माझे घराचे हॉट व्हील्स आहे, ते पार्किंग करायला असे गाड्या.
अच्छा. तुम्ही केले स्वतः ते बघितलं.
Yes yes yes.
वाह! वाह! क्या बात है!
But the planes I use, they are म्हणजे असे मागवलेले आहेत, टॉ टॉय प्लेन्स असे असतात.
वाह, वाह, वाह!
तर मग हां, आणि ते बिल्डिंग ब्लॉक्सचे टावर्स मी बनवत असतो, घरं असे असतात.
किती छान.
बरं. मग आता तुम्हाला एक प्रश्न असा होता, तुम्ही जे काही बनवत आहात घरी, तुम्ही हे सगळं केलंय, अ, तुम्ही अ, धावपट्टी वगैरे केलेली आहे.
बरं.
तर आता एक प्रश्न असा आहे की तुम्ही त्यातले दीप जाणतात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे.
हं. हं.
तर विमान ज्यावेळेस उड्डाण घेतं, म्हणजे अ, ज्यावेळेस लँडिंग करतं किंवा उड्डाण घेत आहे आपलं, तर ते कसं घेतं? ते एकदम एवढा बोजा घेऊन कसं उडतं वरती?
नाही, आता there is a special mechanism.
हां.
आता इथे आता मागे प्लेनचा टेल असतो, इथे फ्लॅप्स असतात.
बरं. बरं.
आता तुम्ही आता मी जर का एक मूवी पाहिली, मी एक मूवी पाहिलेली होती, तिथं एक पायलट तिथे एक पायलट असा ओढतो स्टिअरिंग व्हीलला, ओढतो स्टिअरिंग व्हीलला, तो फ्रंटचा व्हील पण ओढतो, तो वरती जातो.
बरं. बरं. पुढे सरकार आहे. हां.
आणि त्याचे काही फ्लॅप्स असतात, त्याचे जे असे विंग्स असतात, विंग्स आपण म्हणतो, ठीक आहे.
बरं. हां, हां. हां, हां.
तर मग त्याच्याने there are some compartments असे होतात, ते असं एअर पॉकेट्स असतात, एअर पॉकेट्समुळं ते असं वरती जातं.
बरं.
आणि आता याचं मेकॅनिझम काय आहे की याचे इंजिन्स आहे, याचे टर्बोफॅन इंजिन्स आहेत.
बरं.
तर मग आता इथे इंजन आहे, इथे विंग्स आहे आणि इथे ओपनिंग्स आहे, खूप सारे ओपनिंग्स आहे.
बरं, बरं.
तर मग आपण फुल थ्रॉटलवरती इंजिन्स केलं तर मग इंजनची स्पीड, इंजनची फॅनची स्पीड अजून वाढते. तर मग ते बेसिकली काय होतं, फॅन स्पीड जर का आता सपोज मी एक फॅन घेतला, त्याच्या आत- आता एक पे पेपरचा कटआउट मी घेतला आणि त्याच्यावरती असं केलं आहे, ठीक आहे.
बरं, बरं, बरं. हां. हां, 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 हां.
तर मग त्याच्या असं हवा आहे तर असं वरती येईल ना मग.
बरोबर.
तर मग त्या तोच मेकॅनिझम आहे, त्याची फ्लॅप्स असे वरती येतात आणि मग ती प्लेनचे प्लेन पण वरती येतात.
बरं. अच्छा. आता तुम्हाला हे ज्ञान कसं प्राप्त झालं?
आणि हां
म्हणजे तुम्ही हे सगळं शिकलात, तुम्ही घरी अर्ध रूम तुमचा त्याच्याकरता बनवलेला आहे.
हां
तुमच्या रूममध्ये काय काय केलं तुम्ही अशा आणखी नवीन नवीन अ, अ, म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीचा काय प्रकार तुम्ही वापरला किंवा तुम्ही यूज करत आहात?
काहीच नाही, सगळे घराचे ऑफ the shelf materials मी वापरलेले आहेत.
अच्छा, म्हणजे न्यू नाहीये, घरातलेच आहे पहिले.
म्हणजे हां,
म्हणजे तुम्ही त्याकरता नवीन आणली नाही, जे आहे त्यात यूज केलं.
घरातलेच आहे, नवीन नाही आणली, फक्त ते प्लेनचे मॉडेल्स जे होते माझे वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून मी ते प्राप्त केलेले होते, तेवढे केले.
हां. हां, हां, हां. तेवढे केले तुम्ही. अच्छा, पण तसे तुम्ही घरातले सगळे यूज करून हे डिझाईन केलं, म्हणजे रॉ मटेरियल मटेरियलमध्ये, म्हणजे नवीन खर्च नाही केला तुम्ही.
येस येस येस.
नाही, तो कधीच काही मागत नाही.
नवीन खर्च नाही केला,
क्या बात है! वा वा वा.
कधीच नाही.
म्हणजे आईवडिलांना त्रास नाहीये तुमचा.
नाही नाही, काहीच मागत नाही तो.
अजिबात नाही.
क्या बात है! मग ते आता तुम्ही आणखीन एक प्रश्न असा होता की तुम्ही आता आमचे विद्यार्थी बसलेले आहेत, तुम्ही अडबंगनाथ संस्थानला आहात, अडबंगनाथाच्या तपोभूमीत आहात. स्वातीताई आणि सुधीर भाऊ माझे जीवलग भक्त आहे, म्हणजे खरं तुमच्या जन्माच्या आधीपासूनच आमचे अ, चांगले संबंध आहे.
हं.
तुम्ही अमेरिकेत होतात तेव्हा तुमचा जन्मच अडबंगनाथाच्या आशीर्वादाने झाला. मी इथून ही जी शिळाचं दर्शन घेतलं ना तुम्ही, तिथं नारळ मंत्रून दिलं होतं, अडबंगनाथाचा स्पर्श करून दिलं होतं. आणि या ताईंनी तिथे अमेरिकेमध्ये गाथा पारायण केलेली आहेत अडबंगनाथाची आणि नवनाथ जेव घातलेले आहे आणि पहिल्याच पारायणात तुमचा जन्म झालेला आहे.
हो. पहिल्याच पारायणात पहिल्याच पारायणात. हो.
याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का?
अजिबात नाही.
आलात, आज दिवाळीचा पर्वकाळ आहे. तुम्हाला या दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही माझ्या संग अगदी मनमोकळ्या गप्पा मारल्या.
धन्यवाद.
आपण बऱ्याच वेळेस बऱ्याच टायमापासून गप्पा मारत आहोत. तुम्ही मला हे जे सांगितलं आम्हाला खूप आनंद वाटला. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही आता पूर्वीच्या काळी कसे होते, ऋषी मुनी साधू संत असायचे. आता ऋषी म्हणजे काय करायचे? ऋषी हे रिसर्च करायचे, म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञानाचा शोध लावायचे, त्याला ऋषी म्हणतात. आणि आता आपण शास्त्रज्ञ म्हणत आहोत. म्हणजे ऋषी आणि शास्त्रज्ञ हे दोन नव्हे, ते एकच आहे.
हां.
पूर्वीच्या काळी आधुनिक टेक्नॉलॉजी नसल्यामुळे त्याला ऋषी म्हणायचे आणि त्याच ऋषीच्या रिसर्चमुळे आता आपण त्याला शास्त्रज्ञ म्हणतो, असं ते आहे. मग तुम्ही आता शास्त्रज्ञ होणार की तुम्ही पायलट होणार की तुम्ही इंजिनियर होणार, काय होणार?
नाही नाही it is a good thing to be both. आता माझा इन्स्पिरेशन विकास खन्ना आहे. तो मिशेलिन स्टार शेफ आहे, ठीक आहे.
ते पण नवीन सांगते.
तो भा भारतातला एकदम फेमस आहे आणि अ, तो आता ते त्याचा जो काही पैसा आहे तो त्याच्या रेस्टॉरंट्समधनं गेन करतो. तो दुसऱ्या म्हणजे मॅनकाइंडला बेनिफिट करणारे जे गोष्टी आहेत त्याला तो चॅरिटीसाठी पैसा देतो.
वा,
Now he does two things, running restaurants be and becoming a chef आणि doing his charity. He does three things. I can do three, I can do less than three. दोन पण करू शकतो, एक पण करू शकतो, it's no problem. शंभर जरी कामं केले तरीही कोणाला काही फरक पडत नाही. The more jobs you do, the more famous you get. आणि तितका पगार तुम्हाला पण मिळतो.
अच्छा, क्या बात है, फार सुंदर, फार.
म्हणजे हां,
पुस्तकं खूप वाचतो.
हां हां,
रोजचा पेपर तो इंग्लिशमध्ये सगळं वाचायचा आणि एवढे ते वाचायचं की दिवस दिवस जायचा, म्हणून आम्ही तो बंद केला आणि मुद्दामून मराठी लावला. तर तो आता मराठी वाचायला लागला. पूर्ण मराठी पेपर वाचायला लागला.
क्या बात आहे. मग आता त्यांना मराठी भाषा येते, इंग्लिश येते, हिंदी येते, क्या बा.
हो, हो. हो.
आणि जर्मनी कसं ते पण आहे का?
जर्मन पण आहे.
जर्मन पण.
जर्मन भाषेतलं काहीतरी बोला ना मग, आम्हाला ती कळेल ना.
जर्मनचं आता हां, आता आता सपोज आपण म्हणालो मी अभिराज आहे.
एखादं सांगा ना उदाहरण, किंवा त्या भाषेत बोलून दाखवा काहीतरी. हां हां
आता आपण म्हणतो इंग्लिशमध्ये आय म्हणतो, जर्मनमध्ये आपण इश म्हणतो.
हां, बरं,
आता ॲम I am Abhiraj आपण म्हणालो तर मग Ich heiße Abhiraj, I am Abhiraj. Simple आहे.
अच्छा,
आता इश म्हणजे I, you म्हणजे तुम्ही,
बरोबर,
एर झी एस म्हणजे एर म्हणजे ही, तो तिथे असतो ना, तो म्हणजे एर, ती म्हणजे झी आणि अ, ते म्हणजे एस.
हां हां हां, वा,
आणि अ, भारतीय शब्दांपासून जर्मन शब्द असे आहेत. अ, आत्ता मला हां फ्रूटचं नाव आहे अननस आहे ना, आता जर्मनमध्ये पण अननसच आहे.
फ्रूटचं नाव आहे.
अच्छा, म्हणजे काही सेम आहे.
हां, it's same.
Exact.
हां, मग आता मला त्याच्यातनं तुम्ही जे म्हटलात आनंद वाटला. तुम्ही एखादं उदाहरण सांगा ना की जर्मनमध्ये त्या भाषेतनं, आता समजा हे तुम्ही मला आपण याला काय म्हणतो इकडे सफरचंद, दुसऱ्या भाषेत अप्पल, आणि जर्मनमध्ये काय म्हणतात?
हां, Apfel, A P F E L, Apfel.
Apfel.
Ich esse ein Apfel means I eat an apple.
बरं, तुम्ही मला हे ॲपल घेऊन आले, तर हे आणल्यानंतर महाराज आम्ही तुम्हाला हे फळ आणलेले आहे, त्याच्यामध्ये काय म्हणतात जर्मनमध्ये?
I am giving you this apple
As a gift.
as a gift. आता गिफ्टला आपण Geschenk म्हणतो, ठीक आहे. ॲपलला Apfel म्हणतो. These are two symbolic words that make up the sentence which you are asking for. म्हणजे तुम्ही जे विचारत आहेत ते दोन मूळ शब्द आहेत जे या सेंटेन्स फॉर्म करतो.
अच्छा, वा वा वा, खूप सुंदर. म्हणजे काही शब्द आपल्या इंडियातल्या भाषेला धरून आहे.
Danke.
हां,
आता समजा राम शब्द आहे तर इंग्लिशमध्ये रामच येईल ना, आणि संस्कृतमध्ये रामाच येईल, आणि जर्मनमध्ये काय येतं?
राम, हां राम.
रामाच. अमेरिकेतली कोणती भाषा तुम्ही तिथे होती?
इंग्लिश म्हणजे इंग्लिशच बोलतो आणि हां
तिथे इंग्लिश होती. अच्छा, बरं, आता बरं वाटलं तुम्हाला येऊन. तर आता खऱ्या अर्थाने इथे हे बघा, हे आज अभिराज संजय आदिक, हां, अभिराज सुधीर आदिक खऱ्या अर्थाने हे आपल्याला भेटायला आलेले आदरणीय सतीताई आणि सुधीर भाऊ, त्यांचे हे चिरंजीव आहे.
सुधीर सुधीर
ते सातवीला शिकताय आणि सातवीच्या वर्गात ते आहे. बारा तेरा वर्षाचं त्यांचं वय आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांचा जन्म अडबंगनाथाच्या आशीर्वादाने झालेला आहे. या स्वातीताई आहे आणि सुधीर भाऊ ते खऱ्या अर्थाने आपले महाराष्ट्रातले आहे, भारतातले आहे आणि ते अमेरिकेत जॉबच्या निमित्ताने गेलेले होते. काही वर्ष त्यांनी तिकडे जॉब केलेला आहे आणि त्या काळामध्ये संतती अमेरिकेतला देश खऱ्या अर्थाने फार प्रगत आहे, पण मूलबाळाकरता सगळे प्रयत्न केले आणि प्रयत्न करूनही पाहिजे तसं काही समाधान झालं नाही. तेव्हा त्यांचे आईवडील इथे भक्त जोडलेले होते. तर खऱ्या अर्थाने आमचे पुलाटे सर, पुलाटे ताई इथे आले आणि त्यांनी मला सर्व काही सांगितलं. अडबंगनाथाच्या आशीर्वादाने काही प्रसाद मी इथून दिला होता. नाथांच्या कृपेने त्यांना म्हणजे खऱ्या अर्थाने संतती प्राप्त झाली. ती संतती, ते रत्न म्हणजे आजचे अभिराज जे आहे ते बारा वर्षे झालेले आहे आणि बारा वर्षाने जन्माला आल्यानंतर मला या ठिकाणी भेटायला आले. आज त्यांच्या संग मी अभ्या म्हणजे गप्पा मारलेल्या आहे. दिवाळीचा पर्वकाळ चालू आहे. आजची तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
ऑक्टोबर.
आपण इथे बसलेलो आहोत. तर खऱ्या अर्थाने मनापासून अभिराजजी तुम्हाला धन्यवाद देतो.
धन्यवाद.
त्यांनी खूप काही मला आधी एक दीड तास झाला आणि गप्पा मारल्या. त्यांनी सांगितलं, महाराज माझी एक रूम आहे, त्यामध्ये अर्ध मी रिसर्च करतो, काहीतरी नवीन नवीन बनवतो, पण बनवत असताना व्यर्थ खर्च करत नाही. हा एक त्यांचा मोठा गुण होता. आणि जे काही घरात आहे त्याच्यापासूनच शिकताय. हा मला वाटतं आपल्या आश्रमातल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि सर्व समाजाने नवीन काही न करता आहे त्यामध्ये क्रांती करायला शिका, म्हणजे तुमची उन्नती प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. नवीन आणल्यानंतर ते खराब होईल, ते वायाला जाईल आणि मग ते व्यर्थ खर्च होईल. खऱ्या अर्थाने त्यांनी उन्नती प्रगती होणार नाही. आळशी माणसं काय करतात, सगळ्या गोष्टी आपल्याला नवीन करायचा प्रयत्न करतात, पण ते खर्च करून करतात, तो खर्च वायाला जातो. आज अभिराजजीकडनं शिकलं पाहिजे, आहे त्यामधूनच शिका, आहे त्यामधून करा.
जे आहे त्यापासूनच उन्नती प्रगती करा आणि निश्चितच क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. अभिराजजी, तुम्ही इथं आल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही गप्पा मारल्या मनमोकळ्या. अडबंगनाथ यूट्यूब चॅनल आहे आपलं, अडबंगनाथ दर्शन यूट्यूब चॅनल आहे, त्याला आता हजारो भक्त आपले पाहत आहे.
बरं.
आपलं सगळ्यांना आता महाराष्ट्रभर दर्शन होत आहे. आज ताई तुम्ही आल्या, कसं वाटलं इथे? खूप <laughs> अच्छा अच्छा,
छान वाटलं खूप मनापासून. म्हणजे आज दर्शनाची इच्छाच होती. सकाळी निघाल्यापासून डोक्यात होतं की आज किती उशीर होऊ दे, आज जायचं दर्शनाला.
हां हां हां, वा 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 वा.
आणि तुमची पण भेट झाली तर खूप चांगलं वाटलं आज एकदम.
सुधीर भाऊ, आता दिवाळीचा काय संदेश देणार तुम्ही?
नाही, खूप छान. अ, सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. अ, जगात खूप काय काय चाललेलं आहे.
हो,
अ, तुम्हाला माहितीच आहे काय काय, म्हणजे मी एवढं बिझी, एवढं हे असतो, पण इथे आल्यानंतर जी प्रसन्नता लाभली ती अ, म्हणजे अप्रतिम आहे. म्हणजे किती उशीर झाला आम्ही ठरवलं होतं आणि इथे आल्यानंतर आम्हाला तसंच मिळालं. याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. खूप प्रसन्न झालो आम्ही इथे आल्यानंतर.
वा.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अ, सकाळी सकाळीच आम्ही अ, निघालो तेव्हाच डोक्यात होतं की आज आपल्याला दर्शन करायचं. माहीत पण नव्हतं की आज काय म्हणजे क- किती वाजतील, काय वाजतील. अगदी द म्हणजे दर्शनाला यायचं म्हणून मध्ये आल्यानंतर फोन केला आम्ही तुम्हाला की आता आम्ही आलोच आहे म्हणजे. तर दर्शनाची इच्छा होती आज मनापासून आणि खूप छान वाटलं, एकदम निवांत छान दर्शन झालं, चांगलं वाटलं.
<laughs> धन्यवाद ताई.